नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. शेतकऱ्यांना आर्थिक मदत होणार, उद्यापासून लागू होणार. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती. तर मित्रांनो, राज्यात सरकारने शेतकऱ्यांसाठी 5 महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. जास्त वेळ न घालवता जाणून घेऊया शेतकऱ्यांसाठी कोणते 5 महत्त्वाचे निर्णय आहेत ते. तर शेतकरी मित्रांनो, 2017मध्ये पहिला निर्णय हा 44 लाख शेतकऱ्यांना 18,772 कोटी रुपयांच्या कर्जमाफीचा लाभ मिळाला. परंतु सॉफ्टवेअरमधील त्रुटीमुळे 6,56,000 शेतकरी कर्जापासून वंचित राहिले. आज मी ते येथे आहे. या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ जाहीर करा, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. पंजाबराव देशमुख व्याज अनुदान पीक कर्जाची पूर्ण परतफेड झाल्यास 3 लाखापर्यंत व्याज अनुदान, शेतकऱ्यांना 3% व्याज अनुदान असा आणखी एक मोठा निर्णय यावर्षी 72 कोटी रुपये खर्च झाला आहे. यासाठी 72 कोटी 42 लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. शेतकरी मित्रांनो, तिसरा मोठा निर्णय 2019मध्ये सरकारने नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. नियमित कर्जफेड शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत सुमारे 51,00,090 कोटी रुपये बँक खात्यात जमा झाले आहे. 14,31,000 शेतकऱ्यांना आणि उर्वरित शेतकऱ्यांना हे प्रोत्साहन देण्यात आले आहे. लवकरच अनुदान दिले जाईल,
असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. शेवटचा आणि पाचवा निर्णय शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासंघ निधी योजना यावर्षी सुरू करण्यात आली आहे. यात आणखी 6,000 रुपयांची भर घालण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान योजनेचा दुसरा हप्ता नवीन वर्षाच्या निमित्ताने जानेवारी महिन्यात उर्वरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी हे 5 महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्यातील काहीच अंमलबजावणी सुरू आहे, तर काही लवकरात लवकर होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.